नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
वाडा शहरांमध्ये देवशयनी आषाढी एकादशी साजरी. 87 वर्षाची परंपरा राखत देवशयनी आषाढी एकादशीचा उत्सव वाडा शहरातील विठ्ठल मंदिर येथे भाविक भक्तांच्या उपस्थितीत संपन्न झाला. एकादशी निमित्त महिला मंडळाने पहाटे काकड आरती, विठ्ठल मंदिर कमिटीच्या वतीने भजन, कीर्तन, प्रवचन, हरिपाठ अशा अशा विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले होते. विठ्ठल मंदिर वाडा येथे भाविकांची दर्शनासाठी गर्दी होती. मंदिरामध्ये भरत गायकवाड यांच्याकडून लाडू वाटप करण्यात आले. तसेच अनिकेत शेटे यांनी फरारी चिवडा वाटप, विठ्ठल मंदिर कमिटीच्या वतीने साबुदाणा खिचडी वाटप करण्यात आली. आषाढी एकादशीनिमित्त मोठ्या प्रमाणात वारकरी संप्रदाय, महिला, बाल गोपाळ, भाविक भक्तगण उपस्थित होते. वार्ताहर इंडिया न्यूज 88साठी कॉर्डिनेटर वैभव अशेछे, जोडीला प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
आज आषाढी एकादशीनिमित्त वाडा शहरामध्ये विठ्ठल मंदिर येथे वर्षानुवर्षापासून हा उत्सव सादर होतो. आजही भक्तांची गर्दी या मंदिरामध्ये झालेली आहे. आपल्यासोबत आहेत हरिभक्त परायण नंदकुमार पटवर्धन, ईश्वर पटवर्धन, सचिन पटवर्धन, भाईकाका पाटील. काय सांगाल तुम्ही या उत्सवासंदर्भात?
गेल्या 87 वर्षापासून हे मूर्ती बसले जवळ इकडे सतत भजन कीर्तन सतत सतत दर महिन्याला ते कार्यक्रम चालू असतात. श्रीगोंद्याचे नाना महाराज असतात, नंतर इकडे धोंडा महाराज येऊन गेले, मामासाहेब येऊन गेले, मोठे मोठे इकडे यांचे कीर्तन झाले आहेत आणि कीर्तन परंपरा रोजचा हरिपाठ वगैरे होतो. इकडे अजिबात खंडक झालेला कुठल्या कार्यक्रमाला. आता गेले की 12 वर्ष सतत आजूबाजूच्या परिसरातले पण, इथे निव्वळ वाडा नाही, परिसरातले पण आजूबाजूचे सर्व भक्त मंडळी येतात, भजन करतात, आनंद लुटतात आणि सर्वांना इकडे आम्ही ते प्रसाद रूपाने खिचडी वगैरे असं वाटप होते. आणि हा असा आनंद जसा प्रति पंढरी दुसरे जवळजवळ असं बोलायला हरकत नाही आणि सर्व आमचा आनंद द्विगुणच आहे. आता ही परंपरा याच्या पुढे पण आता आमचे चालू राहील. आमचे पुतणे पुतणे आहेत, त्याप्रमाणे आम्ही हा कार्यक्रम करतो. पुढे व्हावा असे पांडुरंगाच्या सतत.
सचिनजी पटवर्धन आहेत आपल्यासोबत. सचिनजी, तुमचं इंडिया न्यूज 28मध्ये मी पुनश्च स्वागत करतो.
धन्यवाद.
काय सांगाल?
माऊलीच्या कृपेने, पांडुरंग परमात्म्याच्या कृपेने आजचं 87 वर्ष आपण साजरा करतो आहे. या विठ्ठल मंदिराच्या प्रसादामध्ये आज हे एवढा मोठा, भल्या मोठ्या प्रमाणामध्ये भाविक भक्तांनी मंदिर हे फुलून गेलेलं आहे.
जसं काही प्रति पंढरपुरासारखं इथे आज वातावरण तयार झालेलं आहे. आज सकाळपासून इथे पहाटे 4:30 वाजता काकडा झाला. काकड्यानंतर आता दुपारचं 10:30 वाजता भजन, 10:30 ते 12:30 आणि मोठ्या प्रमाणामध्ये खिचडीचं वाटप. इथे मोठ्या प्रमाणामध्ये भक्त भाविक येऊन प्रसाद रूपाने केळी, लाडू प्रत्येकजण आपल्या इच्छेने ज्याला जसा जमेल तसा ते वाटायचा प्रयत्न करतो आहे आणि हा आनंद प्रत्येकजण द्विगुणित करण्याचा प्रयत्न करतो आहे. यासाठी मंदिराच्या वतीने आम्ही मंदिर कमिटी, पूर्ण पूर्ण संस्थान कमिटी, सर्व भाविक भक्तांचे आभारी आहोत की ज्यांनी आम्हाला इथनं चांगला प्रतिसाद आम्हाला मिळाला या कार्यक्रमासाठी.
धन्यवाद. दर्शनासाठी सहकुटुंब सहपरिवार उपस्थित आहेत. साहेब, इंडिया न्यूज 28मध्ये मी तुमचं स्वागत करतो. या उत्सवासंदर्भात, आषाढी एकादशीचा उत्सव आज या मंदिरात साजरा होतो, काय सांगाल?
आषाढी एकादशी निमित्त आजच्या दिवसाच्या विठ्ठलाच्या, पांडुरंगाच्या सर्व भाविकांना, भक्तांना, वाडेवासियांना, वाडे तालुक्यातील सर्व नागरिकांना हार्दिक शुभेच्छा देतो. गेले 87 वर्षापासूनचं हे पुरातन विठ्ठल मंदिर वाडे शहरात एक चांगल्या पद्धतीने इथे सर्व प्रकारचं कीर्तन, भजन हे दररोज होत असते 365 दिवस. आणि याला एक इतिहास म्हणजे 87 वर्ष हे प्रति पंढरपूर आहे असं माझं मत. आणि या विठ्ठलाचं, पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी वाडा शहर आणि तालुक्यातील अनेक भाविक इथे आहेत. मी पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो का आमच्या बळीराजाला, शेतकऱ्यांना सुखी ठेवण्याचा आशीर्वाद तू दे आणि आपले जी मुलं आहेत त्यांना उच्च शिक्षित करून एक देशाच्या आणि राज्याच्या प्रगतीपथावर आपल्या वाड्यातील मुलांना घेऊन जा.
धन्यवाद साहेब.
पंढरीनाथ महाराज की जय.